रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भजन आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया. गणपतीला आणायला ढोल आणि ताशा, गणपतीला आणायला ढोल आणि ताशा. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया. गणपतीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला उंदराची जोडी. गणपतीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला उंदराची जोडी. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया. गणपतीला आणायला फुलांची पालखी, फुलांच्या पालखीमध्ये शिव पार्वती. गणपतीला आणायला फुलांची पालखी, फुलांच्या पालखीमध्ये शिव पार्वती. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया. गणपतीला बसायला सोन्याचा पाट, 10 दिवस आहे गणपतीचा थाट. गणपतीला बसायला सोन्याचा पाट, 10 दिवस आहे गणपतीचा थाट. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घरा आणूया. गणपतीच्या नैवेद्याला मोदक लाडू, मोदक लाडू महालक्ष्मीला धाडू. गणपतीच्या नैवेद्याला मोदक लाडू, मोदक लाडू महालक्ष्मीला धाडू. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया, चला चला भक्तांनो घरा आणूया, चला चला भक्तांनो घर आणूया. गणपतीच्या पूजेला फुले आणि दुर्वा, गणपतीच्या पूजेला फुले आणि दुर्वा. चला चला सयांनो खेळूया गरबा, चला चला सयांनो खेळूया गरबा. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया. चला चला भक्तांनो घर आणूया, चला चला भक्तांनो घर आणूया. गणपती बाप्पा प्रसन्न झाले, भक्त वैशालीने गुण गाईले. गणपती बाप्पा प्रसन्न झाले, भक्त वैशालीने गुण गाईले. आले आले गणपती आल्या गौरैया, आले आले गणपती आल्या गौरैया. चला चला भक्तांनो घर आणूया, चला चला भक्तांनो घर आणूया, चला चला भक्तांनो घर आणूया. धन्यवाद.